तुम्हाला बैलांनी काय शिकवलं, ही जोडी तुम्हाला काय शिकवते?
जोडी
प्रामाणिकपणा.
जोडी तर आता 5 वर्षात आम्ही या मैदानाला खेळतोय, पण कधीच असं कोणाशी वैरी म्हणजे हे केलं नाही, कोणत्याही पणाचं उद्धट वर्तन वगैरे असं काही म्हणजे चुकीचं केलं नाही. आणि प्रामाणिकपणे 5 वर्ष आम्ही ह्या चिखलगोटे क्षेत्रात खेळतोय.
मित्रांनो, आज आपण आलो होतो कासार्डा चिखलगुट्टा शर्यतीसाठी आणि इथे आहे ना आपण एका जोडीची मुलाखत घेणार आहे. त्या जोडीने आहे ना या कासार्डे येथे 4 नंबरचा मानकरी झाली ती जोडी. ती जोडी कुठून आली होती, त्या जोडीबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया आणि ही शर्यत नेमकी काय असते ना ती यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव?
माझं नाव प्रवीण पाटील,
प्रवीण पाटील. कुठून आला होतात?
करंजपेन.
काय सांगता या जोडीबद्दल?
आपली नामांकित जोडी आहे आणि 4 मागासाठी हुकमी काय आहे ते आता 4 वर्षात 52 नंबर केले ते.
आता तुम्ही
गेल्या वेळी ससेगावचा हिंदकेसरी मैदानचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे ते.
4 मागाची बोललात, नेमकं 4 माग म्हणजे असतं काय?
4 माग म्हणजे चिखल आपल्या एक तळी असते मोठी पाण्याची, त्यामध्ये एक भरून एक रिकामी, म्हणजे गुटकरी एकदा उभा राहून पळायचं, परत रिटर्न रिकामी माग पळायचा, असं एका मिनिटाच्या आत 4 माग पूर्ण कंप्लीट करायला लागते.
हां,
त्यामध्ये
आणि आता हे 4 मागाची तुम्ही आहे ना या बैलांना तालीम कशी देता?
तालीम त्यांना एक आठवड्यातनं प्रॅक्टिस घेतलं जाते त्यांचं.
एक आठवडा म्हणजे आता प्रत्येक मैदानामध्ये नेऊन?
होय, नाही नाही, हां, मग प्रत्येक मैदानाला नाही, मैदानाला आपल्या गावाजवळच्या मैदान असेल तिथं प्रॅक्टिस घेतलं जाते, तालीम टाकायला लागते.
अच्छा, म्हणजे आठवड्यातून एकदा तुम्ही या जोडीला तालीम देता. काय या बैलांची नावं काय आहेत?
सागर आणि नाग्या
कुठची खरेदी आहे ही?
आम्ही कोल्हापूरवरून खरेदी केली होती, पण आता आमच्याकडून आमचे मित्र संजय शेळके यांनी खरेदी केलेली.
हां, काय सांगाल या जोडीबद्दल? काय बघून तुम्ही खरेदी केलात?
ही जोडी 4 वर्ष झालं माझा मित्र प्रवीण पाटील यांच्याकडं आहे आणि ही जोडी 4 वर्षामध्ये 52 नंबर केले.
हां,
आणि अशी जोडी ही आहे की शेतीची कामे करून चिखलगुटामध्ये नंबर काढते. ही वैशिष्ट्य आहे, खासियत आहे या बैलांची. आणि दुसऱ्या जोड्यांचं कसं आहे, फक्त चिखलगुट्यालाच ताणलं जातं, पण ही जोडी घरची कामं करून शेतीतली ही नंबर हुकमी एक्के येते.
या अगोदर म्हणजे ही जोडी खरेदी केली, ही जोडीची खरेदी करण्यापूर्वी तुमच्याकडे कोणती बैल होती?
माझ्याकडे नामांकित राजा म्हणून एक पळत होता, एक 10 वर्ष पळत होता बैल तो माझ्याकडे.
हां,
तो हुकमी एक्का होता. कमसे कम त्याने एक 250 नंबर केले होते 10 वर्ष चिखलगुट्टा बैलगाडी शर्यतीमध्ये टोटल एक 250-300 नंबर केले होते.
चिखलगुट्टा फक्त.
आता आपण आहे ना या जोडीच्या आहे ना एकंदरीत अजूनपर्यंत झालेल्या शर्यतीबद्दल बघूया. कुठे कुठे पळवलात ही जोडी तुमच्याकडे आल्यापासून?
ससेगावला पळवले, आंबार्डे पळवले, आंबेवाडी पळवली, पिशवी पळवली, बरकी, अनुस्कोरा, आरुळ, आपले आंबा केरले, हे कासार्डे, हुंबवली,
एवढी सगळी म्हणजे फक्त ही
बरकी बरकी
बरकी आहे, कासारवाडी, चिखलगुट.
म्हणजे आता तुम्ही सगळी सांगितली ती चिखलगुट्टाची मैदानं सांगितलात.
वैशिष्ट्य म्हणजे एकदाही बिना गुलालाची घरला गेलेली नाही.
प्रत्येक गुलाला प्रत्येक मैदानामध्ये गुलाल लागलाय.
गुलाल आहे, गुलाल आहे.
बघा तुम्ही काय बघून ही खरेदी केला होता जोडी आणि कशासाठी केलेला?
आम्ही लहान बच्चे होतो, आम्ही आपल्या शेतीसाठीच खरेदी केली होती, पण प्रॅक्टिस करताना त्यांचं म्हणजे चांगले प्रतिसाद मिळाला, त्यामुळं मैदानाला उतरले.
हां, आणि पहिला या जोडीने तुमच्याकडे आल्यापासून कुठे गुलाल केला?
पहिला नाही नाही, आंबेवाडीला केला.
अनुच खोरा
आंबेवाडीला.
होय.
अजून काय सांगाल या जोडीबद्दल? आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आज कशी पळाली जोडी
आज जरा आमच्या एका बैला जरा तब्येत बरी नसल्यामुळे जरा कमी पळाला.
आणि आज जोडी पळवला आणि कोणी?
निवास पाटील, निवास पाटील
निवास पाटील, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अतिशय प्रामाणिक माणूस आहे आणि चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन आपली जोडी ताणतात.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला बैलांनी काय शिकवलं, ही जोडी तुम्हाला काय शिकवते?
प्रामाणिकपणा.
जोडी तर आता 5 वर्षात आम्ही या मैदानाला खेळतोय, पण कधीच असं कोणाशी वैरी म्हणजे हे केलं नाही, कोणत्याही पणाचं उद्धट वर्तन वगैरे असं काही म्हणजे चुकीचं केलं नाही आणि प्रामाणिकपणे 5 वर्ष आम्ही ह्या चिखलगोटे क्षेत्रात खेळतोय.
बघा मित्रांनो, आपण एका नवीन म्हणजे मी पहिल्यांदाच या चिखलगुट्टा शर्यतीमध्ये आलो होतो आणि आपण आहे ना ही जोडी बघितली आणि ह्या जोडीला ना कासार्डे येथे ना 4 नंबरचा गुलाल लागलाय. जर व्हिडिओ तुम्हाला ही आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा सागर बैला आहे ना इथे आजोबा आहेत नाही फेटा नेसवत आहेत, फेटा घालतायत.
जरासं मागं
या बैलाची खरेदी कुठे केला होता?
कोल्हापूर. होय,
कोल्हापूरमधून आणला होता. आता दाताला कसा आहे बैल?
आता पुरा झाला आहे
तर फक्त आता हा चिखलगुट्ट्याला पळवता तुम्ही?
चिखलगोट्याला आणि शेतीची कामं करतोय.
शेतीची कामं आणि चिखलगुट्टा.
होय.
म्हणजे अरे होय की म्हणजे
कोकणातला शंभू पळतोय ते आपल्या सागर बरोबर पळालेला आहे चिखलगोट्याला.
कोकणातील शंभू.
शंभू, देवा शंभू पळतोय का नाही, ते आपल्याकडे होता तो पहिला.
हां हां,
ते सागरची शंभूची होती चिखलगोट्याला जोडी.
ते शंभूचे जुने मालक आहेत.
हा सागर.
शंभू आणि कोण हा पळायचा? सागर.
होय.
ते झालं आमच्याकडे.
शंभू आणि सागर पळायचा तेव्हा.
हे जरा फाट्यावर ये आमच्या
आणि आता
5 नंबर गेले तिने शंभू सागर
त्यांनी शंभूसोबत.
बुलेटवर घेऊन जातो
आणि ह्यांनी दोघांनी 4 वर्षात 52 नंबर केले.
जाते रे. या.